मी ब्लॉगिंगला आज सुरुवात करणार होतो, पण थोडंसं प्रॉब्लेम आला म्हणून मी ब्लॉगिंगला सुरुवात नाही केला. अरे ब्लॉगिंग मी काय हे पूर्ण समजून घेतलेलं आहे, मला खूप मस्त येतं ब्लॉगिंग. आता मी ब्लॉगिंगला सुरुवात करणारच आहे. अरे ब्लॉगिंग मी करायला सुरुवात केलं, पण ब्लॉगिंगला ज्यावेळेस मी नाव दिलं, त्याच्यानंतर पेजेस क्रिएट केले, हे सगळं केलं, आता मी फक्त पोस्ट लिहिताना मला अडचणी येतात. ब्लॉगिंग करताना खूप म्हणजे खूपच प्रॉब्लेम्स येत आहेत. ब्लॉगिंग करताना चांगल्या पद्धतीनं मी पोस्ट लिहिलं, पण ॲडसेन्सची अप्रूव्हच मिळत नाही आहे. ब्लॉगिंग करताना मी ॲडसेन्स अप्रुव्हल पण मिळालं, पण व्ह्यूज येत नाही आहे, ट्रॅफिक गेन होत नाही आहे आणि याच्यामध्ये मला कमाईच करता येत नाही आहे. ब्लॉगिंगसाठी मी खूप वेळ दिलं, पण ब्लॉगिंगवरून मला कमाई काही होतच नाही आहे. त्यामुळे मी ब्लॉगिंगला आता रामराम ठोक. मित्रांनो, अशी तुमची सर्व स्टोरीज या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे की ब्लॉगिंगचा पूर्ण इंटरफेस स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत सगळ्या गोष्टी मी तुम्हाला बारकाईने सांगतो. ब्लॉगिंग हे एक असं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये तुम्ही घरी बसूनसुद्धा लाखो रुपये कमाई करू शकता. गोष्ट अशी येते, अनेक लोक अनेक प्रश्न मला विचारले आहेत, अनेक जे माझे व्हिडिओज पाहतात त्यांनी अनेक लोकांच्या मनामध्ये हा डाऊट्स येतो की खरोखरच सर ब्लॉगिंगवरून लाखो रुपये कमाई करता येते का, खरंच कमाई करतात का, आणि खरंच जर कमाई करत असतील तर आम्हाला ते गोष्ट करता येत नाही. मित्रांनो, कोणतीही गोष्ट जर करायची असेल ना, मेहनत, सातत्य तुम्हाला हे करावंच लागतं. तुम्हाला कष्ट ठेवावं लागतं, सातत्य ठेवावं लागतं आणि तुमच्यामध्ये जितकी क्वालिटीज तुमच्यामध्ये बेटर करता येतील ना तितकं बेटर करून कधीच हिंमत हारायची नसते. कायमच तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करावे लागते. आता मला ब्लॉगिंग करायचं आहे तर मी ब्लॉगिंग करायला सुरुवात केलं. ब्लॉगिंग करायला सुरुवात केलं नाही, जोपर्यंत मी ब्लॉगिंगवरून एक $100 काढणार नाही, $200 काढणार नाही, तोपर्यंत मी मेहनत घेईन. नंतर नंतर ब्लॉगिंगवरून पैसे येऊ दे न येऊ दे नंतर बघू. पहिल्यांदा मला एक $100 इथेपर्यंत टार्गेट ठेवा. ब्लॉगिंग म्हणजे काय समजलं, डोमेन घेतलं, हॉस्टिंग घेतलं, त्याच्यानंतर मी ब्लॉगिंगच्या करिअरला सुरुवात केलं, वर्डप्रेसमध्ये ब्लॉग बनवलं, ब्लॉगरवरून सुरुवात केलं, ब्लॉगिंगवरून खूप काही शिकलं, त्यानंतर वर्डप्रेसला ब्लॉगिंग केलं आणि त्याच्यानंतर पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर वर्डप्रेसमध्ये आम्हाला समजलं की इथे असे असे पोस्ट लिहायचे, पोस्ट पण लिहिले. पुढे काय केलं, पोस्ट लिहिल्यानंतर परत आम्ही ॲडसेन्सची परमिशन घ्यायला गेलो, तिथं थोडीशी डिफिकल्टी झाली आणि त्याच्यानंतर परत ॲडसेन्सची परमिशन्स पण घेतला. पण परमिशन घेतल्यानंतर परत मला व्ह्यूजचे प्रॉब्लेम झाले, पण व्ह्यूज पण आणायचा प्रयत्न केला केला केला, पण इतकं थकून गेलो यामध्ये की आमच्या ब्लॉगिंगवरून काही कमाई आमची झालीच नाही. मग आमच्या मनामध्ये डाऊट्स आला की अरे ब्लॉगिंगवरून खरंच लोकं लाखो रुपये कमवतात का, की उगे असंच सांगत असतात. मित्रांनो, लक्षात ठेवा की जर तुमच्याकडे जर सातत्य असेल आणि तुमच्याकडे खरंच तुमच्या स्वतःवरती विश्वास असेल ना, तर ब्लॉगिंगवरून लाखो काय करोडो रुपयेसुद्धा आता लोकं कमवत आहेत.
ब्लॉगिंगवरती असे अनेक इंटरफेस येत आहेत, अनेक यासाठी तुम्हाला फक्त वेळ आणि तुमचा स्मार्टनेस हे देणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगतो, आज तुम्ही अनेक लोकांचे व्हिडिओ पाहत असाल, सतीश के असतील किंवा पवन अग्रवाल असतील, असे अनेक जे लोक आहेत ना ते ब्लॉगिंग करून जे पुढे येत आहेत आणि त्यांचे जे इन्स्पायरेशन आहेत ना ते घेण्यासारखे आहेत. तुम्ही खूप काही गोष्टी आहेत, तुम्ही ते पाहून पाहूनसुद्धा तुम्ही खूप पुढे येऊ शकता. ज्यावेळेस तुम्हाला जी गोष्ट करता येत नाही, समजा तुम्ही एक ब्लॉगिंग करायला तुम्ही उतरलात, पण तुम्ही कुठेतरी खचत असताना ना एक मोटिवेशनल व्हिडिओज कुठेतरी पाहत जा, जेणेकरून तुम्हाला त्याचा खूप बेनिफिट्स मिळतो. ब्लॉगिंग करणं आणि त्याच्यावरून लाखो रुपये खरंच कमवता येतात, पण त्याच्यासाठी मेहनत घ्यावीच लागते. अनेक लोक असतात जे निगेटिव्ह असतात, ज्यांना आयुष्यामध्ये काहीच करता येत नाही, ते मात्र ब्लॉगिंगवरून पैसे कमवत नाहीत. गोष्ट अशी असते की जर ब्लॉगिंगवरून 90% लोक पैसे जरी कमवत नसतील, 10% जरी लोक कमवत असतील पैसे, तर त्या 10% तुम्ही नसता, हे एक दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण तुम्ही जर 10% असाल तर ती टक्केवारी वाढून लोक सर्वजणच ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होतातच होतात. कॉम्पिटिशन्स खूप जरी असलं तरी काही फरक पडत नाही. ब्लॉगिंगच्या बाबतीत पूर्णपणे समजून घ्या ब्लॉगिंग काय आहे, ब्लॉगिंगचा विषय काय. एखादा विषय निवडल्यानंतर आपण ब्लॉगिंगच्या सेटिंग्स केल्या, त्याच्यानंतर इंटरफेस केला, त्याच्यानंतर मी चांगल्या थीम्स इन्स्टॉल केल्या, कीवर्ड रिसर्च केलं, कीवर्ड रिसर्च करून SEO केलं आणि SEO करून मी पुढे पुढे पूर्ण ब्लॉगिंगचा सर्व कन्सेप्ट क्लिअर केल्या. ब्लॉगिंगच्या बाबतीत बऱ्याच साऱ्या गोष्टी, आमचे डाऊट्स क्लिअर झाले आणि ब्लॉगिंगच्या बाबतीत एक आनंदाची गोष्ट म्हणजे मी पैसे कमवले, एक $100 तरी कमवले. हे ज्यावेळेस तुम्ही तुमच्यामध्ये फील येईल त्याच वेळेस तुम्ही एक सक्सेसफुल ब्लॉगर होण्याच्या वाटेवर आहात, ही गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नाही केलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. जर तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट्स करून सांगा, नक्कीच त्यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.